नमस्कार, Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर इथं मी कांदा टमाट्याची भाजी बनवणार आहे. तर मी इथं टोमॅटो घेतले आहेत बारीक चिरून आणि चार कांदे घेतले आहे. आपल्याला कांदे पण छान असं बारीक चिरून घ्यायचं आहे. बघा, इथं मी उभ्या आकाराचे कांदा चिरून घेतला आहे बारीक. तर इथं कढीपत्ता घेतला आहे सात आठ पानं. तर ही कढीपत्ता थोडा मोठा आहे, मी चिरून घेणार आहे याला पण. थोडीशी कोथिंबीर घेतला आहे, त्याला पण बारीक चिरून घ्यायचं आहे. तर चला गॅसवरती कढई ठेवूया. तर मी इथं एक पळी तेल टाकलं आहे. तेल छान गरम झालं ना, यात जिरे मोहरी टाकून घ्यायचं आहे आणि उभ्या आकाराचा कांदा चिरला होता ते टाकायचं आहे. जिरे मोहरी छान तडतडले होते. आता कांदा पण छान फ्राय करून घ्यायचा आहे तेलात. एक तीन मिनिट परतून घ्यायचं आहे तेलामध्ये कांद्याला. लालसर होत आला आहे कांदा इथं बघा. तर इथं मी टोमॅटो पण चिरले होते ते पण टाकायचं आहे तेलात, यातच फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा टमाट्याची भाजी खूप छान होते, एकदा नक्की करा असं तुम्ही पण. चला, इथं मी कढीपत्ता टाकला आहे वरूनच, तेलात पण टाकू शकता पहिल्या सुरू. तर मी इथं वरनं टाकला आहे कढीपत्ता. बघा, टोमॅटो छान तेलात फ्राय झाले आहे कढीपत्ता तेल. तर इथं मी काळं तिखट घातलं आहे एक चमचा, लाल मिरची पावडर टाकला आहे एक चमचा आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे एक चमचा.
याला पण छान मिनिटभर परतून घ्यायचं आहे. इथे याला पाच सहा मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे चटणीला, म्हणजे चटणी म्हणते भाजीला, कोण कोण चटणी पण म्हणतात ह्याला, टमाट्याची भाजी पण म्हणतात काही ठिकाणी. तर वरून कोथिंबीर टाकायचं आहे. बघा इथं किती छान शिजलं आहे, मस्त झाली आहे टमाटेची भाजी, कांदा टमाट्याची भाजी. तर चला एका प्लेटामध्ये काढून घेऊया भाजी सर्व. तर भाकरीसोबत खूप छान लागते आणि चपातीसोबत पण छान लागते. सकाळी घाई गडबडीत डब्याची गडबड असते ना, त्यावेळेस ही भाजी बनवा कांदा टमाटा घालून. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा.